हे बघा, 1 किलो चिकन आहे. हे बघा, 1 किलो चिकन, याला दही लावलं मी आणि इथे तेल टाकले, त्याच्यात अख्खे गरम मसाले टाकले. आणि कांदा टाकते. 1 किलो चिकन आहे, त्यामुळे मी जवळजवळ 4 ते 5 कांदे घेतलेले. एवढा कांदा टाकला मी. हे बघा, हे आलं, लसूण, कोथमीर, पुदिना आणि हा मिरची. तर ही पेस्ट आपण ह्याला लावून घेऊया. हे बघा, ह्याच्यात ही आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचाच घेतलाय, ही टाकूया. आणि याला आपण मस्त शिजवून घेऊया. कांदा मस्त मऊ करून घेऊया. हे बघा, कांद्याला मस्त असं ना शिजवून घेऊया. हे बघा, आता आपले मसाले टाकूया. हळद टाकली मी आणि हा आगरी मसाला, आपला तिखट मसाला. आगरी मसाला टाकला. ही धना पावडर आणि हा थोडासा गरम मसाला, थोडासा टाकते, कारण अख्खे गरम मसाले टाकलेत ना, त्यामुळे मग हा थोडासा टाकते. हे बघा, मॅरिनेट केलेलं आपण चिकन टाकूया आता. दही लावून आणि ते पुदिना, कोथमीर, आलं, लसूण, मिरची ते लावून मॅरिनेट करायला ठेवलेलं. तर हे बघा, आता ह्याच्यात आपण हे टाकूया. तर मस्त असं मिक्स करून घेऊया. हे बघा, चिकन शिजायला आलंय. आता ह्याच्यात आपण हे कांदा खोबरा भाजलेल्याचं वाटण टाकूया. सुकं खोबरं आणि कांदा हे भाजलेल्याचं आपण ह्याच्यात वाटण टाकूया.
तुम्ही बोलाल काय नेहमी नेहमी चिकनची रेसिपी दाखवते, पण नेहमी नेहमी दाखवते ते वेगवेगळ्या पद्धतीची असते. आणि आमच्याकडे चिकन, मटन, मच्छी हे नेहमी चालूच असते. तर हे पण आज यांच्या ऑफिसचंच आहे, ऑफिसला डबा. हे बघा, हे पाणी ठेवलेलं वरती, ते आपण ह्याच्यात टाकूया. मी हे वरती पाणी ठेवलेलं, पाणी आतमध्ये टाकलं नव्हतं, वरती ठेवलेलं पाणी, तेच आता आपण ह्याच्यात टाकले. आता परत एकदा मी वरती पाणी ठेवते, म्हणजे आपलं चिकन अजून शिजेल चांगलं. हे बघा, शिजायला आले तर अजून शिजेल. हे बघा, हे पण आज यांचं ऑफिसच्या डब्याला चिकन आहे. तर हे बघा, आपलं चिकन शिजलेलं आहे. आता ह्याच्यात मी मीठ टाकते. हे बघा, चिकन आपलं शिजलं. हे बघा, लेग पीसपासून बाव वेगळा झाला आहे. बघा, हे आपलं चिकन शिजलं. तर हे बघा, आता आमचं दोघींचं चिकन सकाळी त्यांना डब्यांना मी डब्याला दिलं, ते 1 किलो चिकन होतं आणि हे आता अर्धा किलो, आणि हे संध्याकाळला आणि आताला दोन टायमाला चिकन आहे. तर हे आता मी वेगळं बनवते आणि ते त्यांचं 1 किलो सकाळी मी डब्याला वेगळं बनवून दिलं. तरी बघा, मी तेल टाकलं आहे आणि तेलामध्ये काय अख्खे गरम मसाले वगैरे मी वापरत नाही, कारण मुलीला ते अख्खे गरम मसाले आवडत नाही. मग फक्त तेजपत्ता टाकला आहे, तेजपत्ता टाकला आहे बघा. आणि त्याच्यानंतर मग आलं लसणाची पेस्ट टाकली. आणि मग कांदा टाकला. आणि चिकनला मी मसाले सगळे लावून ठेवलेले होते.
ते चिकनला मी मसाले वगैरे सगळे लावून ठेवलेले आहेत. आता ह्याच्यात कांदा, आलं लसणाची पेस्ट आपण मस्त मऊपणे शिजवून घेऊया. तर तुम्ही बोलाल काय त्याच त्याच रेसिपी दाखवते, कारण आता मच्छी मिळत नाही, त्यामुळे चिकन येतं. आता परवाच्या दिवशी कालजी पेट्याची दाखवली, आता आज सकाळी चिकन आणलं, कारण त्यांना ऑफिसला लागतं, ते काय भाजी जास्त खात नाही. काल तरी पण मी कोबी आणि वाटाण्याची भाजी सकाळी डब्याला दिलेली आणि ते भाजी त्यांना आवडत नाही. मग असं चिकन मटन पाय हे ते आणून आणि मग ऑफिसला नेतात. आणि बरं एकट्यासाठी सुद्धा घेऊन जात नाही, 6-7 जण असतात, तर एवढा मोठा डबा भरून द्यायला होता. सकाळी 1 किलो चिकन, तेवढं सगळं डबा भरून मी दिला. ते आवडीने खातात आणि भाज्या खायला नाही मागत, भाज्या नाही कोण खात. मग तेवढं चिकन त्यांना दिलं आणि हे वेगळं अर्धा किलो आणलेलं, हे आता आम्हाला मला आणि माझ्या मुली म्हणजे 2 टायमाला होणार ते, सकाळला आणि संध्याकाळला असं हे ते हे आता वेगळं मी बनवते. तर बघा मैत्रिणी, असा माझ्या घरात कुटाणा असतो. रेसिपी दाखवायची बोलल्यावर तुम्हाला माझ्याकडे 2-2 3-3 एका दिवसात रेसिपी होत असतात. पण मग तुम्ही म्हणाल काय त्याच त्याच रेसिपी दाखवते. आता तेच तेच आणतात, त्यामुळे मला त्याच त्याच रेसिपी दाखवाव्या लागतात. हे बघा आता कांदा ना मस्त आपण ना शिजून घेऊया मऊ. आणि वाटणसुद्धा मी ह्याला वापरले, ते सकाळी त्या चिकनला वाटण वाटून ठेवलेलं, कांदा खोबरा भाजून ते अर्धं टाकलं आणि अर्धं ह्याच्या आताच्या चिकनसाठी मी ठेवून दिले. तर आपण ह्याच्यात वाटणसुद्धा वापरले. आणि सकाळच्या ह्याच्यात मी बटाट नाही टाकलेला, ह्याच्यात बटाट टाकलेला आहे. आताच्या चिकनमध्ये बटाट टाकले, कारण बटाटा आम्हाला आवडतं, ते बाव वगैरे आवडत नाही, बटाट रस्सा आवडीने मी खाते. पण याच्यात मग बटाट टाकलं, सकाळच्या चिकनमध्ये बटाट नाही टाकलं. तर बघा एकीकडे शिजते मस्तपैकी. हे बघा हे मॅग्नेट करून ठेवलेलं, दही लावलेलं, हळद आणि थोडे मसाले लावलेले. आणि कसं ती हे जास्त तिखट नाही, कारण मुलीला तिखट आवडत नाही. बघा मी बोलते या या रेसिपी होते आहे मस्तपैकी, या खायला. हे बघा आता त्याच्यामध्ये मी हे चिकन टाकलं आणि मस्त ह्याला असं हलवून हलवून घ्यायचं, सगळं मिक्स झालं पाहिजे. पूर्ण असं चांगलं मिक्स. आणि हे सुद्धा पाणी नाही ह्याच्यात. आता ते चिकन टोपात होतं म्हणून त्याचं थोडंसं मी टोप धुवून पाणी टाकलेलं आहे. आणि ह्याच्यावर सुद्धा वरती पाणी ठेवायचं, वरती पाणी ठेवून चिकन शिजवायचं, पाणी नाही टाकायचं. हे बघा असं मस्त हलवून घेते. तो टोपसुद्धा कमी पडला, छोटा पडला. ह्यातली टोपंसुद्धा माझी 5 आहेत टोपं. आणि कोणतरी एक मेसेज टाकलेला की जर्मनची भांडी जास्त वापरू नयेत. तर आता आमच्या लोकांच्यात तुम्ही बघाल ना, कढई म्हणा काय जर्मनच्याच ह्याच्यात करतात, जास्त करून जर्मनचीच भांडी असतात. आणि ताई त्याच्यातच मच्छी वगैरे ना त्याच्यातच बनवली जाते, कारण छान होते. तर आता ते ताईंनी कोणत्या कमेंटमध्ये बोललेलं, तर आता म्हटलं चला माझ्याकडे ही काळी टोपं आहेत नॉनस्टिकची, तर ठेवून काय करणार, म्हणून मग ती आज मी काढली आणि आता त्याच्यात चिकन बनवलं. तर 5 टोपं आहेत ही, तर कधीतरी त्याच्यात भाजी बनवीन, कधीतरी मच्छी बनवीन. पण असं ह्याच्यात बनवायला ना म्हणजे हे वाटतं, कारण ती सवय झाली आहे ना, जर्मनची टोपं आहेत माझी ती, त्याच्यामध्ये मच्छी बनवायची सवय झाली. तर ह्याच्यात म्हणजे कसं तरी असं वाटते बनवायला. तरी ठीक आहे, चला कमेंट केली म्हटलं आपण करूया याच्यामध्ये. आणि ते सकाळी केलं ती पण नॉनस्टिकच कढई होती.